ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
रोहित पाटलांचा जयंतरावांना जाहीर शब्द, तुमच्या शब्दाच्या पुढे एक जणही जाणार नाही. साताऱ्यानंतर सांगलीतही जिल्हा परिषदेतील सत्ता स्थापनेचा पेच कायम आहे. मात्र माजी मंत्री जयंत पाटील यांनी महाविकास आघाडीची सत्ता स्थापन करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. त्या दृष्टीने पक्षाचे नेते मंडळी, आमदार आणि जिल्हा परिषद सदस्यांची सांगलीत बैठक झाली. त्या बैठकीत आमदार रोहित पाटील यांनी आमदार जयंत पाटील यांना शब्द दिला आहे. साहेब, तुम्ही करेक्ट कार्यक्रमासाठी प्रसिद्ध आहात. सांगलीतही ते करतील. तुमच्या शब्दाच्या पुढे आमचा एकही जिल्हा परिषद सदस्य जाणार नाही, असे सांगून झेडपीतील सत्ता स्थापनेत जयंतरावांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची भूमिका आमदार पाटील यांनी मांडली. सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सर्वाधिक अठरा जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने जिंकल्या आहेत. तर महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या अकरा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक अशा एकूण तीस जागा आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानंतर भाजपने सोळा जागा जिंकल्या आहेत. महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसने सहा, शिंदे सेनेने सात, रयत क्रांती संघटना आणि जनसुराज्य पक्षाने प्रत्येकी एक जागेवर विजय मिळवला आहे. त्यामुळे महायुतीकडे एकतीस इतके संख्याबळ होते. सत्ता स्थापने इतके संख्याबळ कोणत्याही एका पक्षाकडे नाही. त्यामुळे सांगली जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेचा पेच कायम आहे. सांगली जिल्हा परिषद निवडणूक भाजपने स्वबळावर लढवली आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे सेनेसोबत युती केली नाही. त्यामुळे हे दोन्ही पक्ष कोणती भूमिका घेतात यावर बरेच गणिते अवलंबून आहेत. दरम्यान महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेसाठी हालचाली सुरू केल्या आहेत. त्या अनुषंगानेच सांगलीत पक्षाचे नेते, आमदार आणि सदस्यांची एक बैठक झाली. त्या बैठकीत आमदार रोहित पाटील यांनी रोखठोक भूमिका मांडली. तसेच माजी मंत्री जयंत पाटील यांना झेडपीतील सत्ता स्थापनेसाठी पुढाकार घेण्याचेही आवाहन केले. रोहित पाटील म्हणाले, मला पक्षाचा मुख्य प्रतोद करताना तुम्ही सांगाल तिथं सही करण्याचा शब्द दिला होता. तसा शब्द जिल्हा परिषदेत सत्ता स्थापन करत असताना सुद्धा मी माझ्या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची भूमिका मांडतोय. तुमच्या शब्दाच्या पुढे माझ्या मतदारसंघातील एकही जिल्हा परिषद सदस्य जाणार नाही असा शब्द देतो. तुमच्या नेतृत्वावर मला विश्वास आहे. सांगली जिल्हा परिषदेत आपण सरकार स्थापन करू हे सांगायला कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. गणित घालण्यात आणि करेक्ट कार्यक्रम करण्यात तुम्ही हुशार आहात. त्यामुळे तुम्ही करेक्ट कार्यक्रम कराल अशी आशा आम्हा सर्वांना आहे, असेही रोहित पवार यांनी जयंतरावांना बोलून दाखवले. राजकारणातील अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.